Hello everyone and welcome to M P S C Point. First of all, I would like to thank you each and everyone who subscribe to our channel. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आपल्या चॅनलचे एक लाख एकवीस हजार सबस्क्रायबर आज कंप्लीट झालेले आहेत. One lakh twenty one thousand is not a small number. खूप जास्त मोठा हा आकडा आहे, म्हणून तुम्हा सर्वांना thank you to all from the bottom of my heart. तर मित्रांनो, तुमच्या येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टीने खूपच महत्त्वाचा असलेला टॉपिक तो म्हणजेच भारताचा अर्थसंकल्प. अर्थसंकल्पावरती तुम्हाला डेफिनेटली दोन ते तीन प्रश्न दरवर्षी प्रिलिम्समध्ये विचारले जातात. पण जर तुम्ही भारताचा ओरिजिनल अर्थसंकल्प बघितला तर तो वाचण्यासाठी तुम्हाला अख्खं वर्ष देखील लागू शकतं, because the pages in that two seventy eight आणि टू सेवन्टी एट पेजेस वाचायला तुम्हाला खूप जास्त वेळ लागू शकतो. म्हणूनच त्याचं एक सोल्युशन म्हणून किंवा आपल्याला परीक्षेच्या वेटेजच्या दृष्टीने आपण जर अर्थसंकल्पाची समरी वाचली तर नक्कीच त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. मित्रांनो, एवढा मोठा अर्थसंकल्प वाचणं ते देखील दोन तीन मार्कांसाठी हे तेवढं फिजिबल वाटत नाही. त्यामुळेच आपण अर्थसंकल्पाच्या समरीज वाचल्या पाहिजे. मग आता समरी कुठे वाचायच्या? मग समरी आपल्याला ऑफिशियल सोर्समधून वाचाव्या लागतात. So the official source is Press Information Bureau, म्हणजेच भारताचा ऑफिशियल सोर्स आहे तो, आणि या सोर्सवर दरवर्षी जो अर्थसंकल्प सादर केला जातो त्याची समरी टाकली जाते. बघा, आता जर जनरली अर्थसंकल्पावरती तीन प्रश्न आले तर या समरीच्या माध्यमातून तुमचे दोन प्रश्न नक्की सुटू शकतात. एका प्रश्नासाठी दोनशे अठ्ठ्याहत्तर पेजेस वाचणे मला तरी योग्य वाटत नाही. सो आपण त्याच अर्थसंकल्पाचा सारांश या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. व्हिडिओ जर लॉंग झाला तर मे बी याचा पार्ट टू देखील येईल. I will try to cover in this video only. आपण या व्हिडिओमध्ये केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसचा सारांश बघणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, I hope की तुम्ही शेवटपर्यंत या व्हिडिओला जोडून राहाल, कारण काही लोकांनी या बजेटवरती पुस्तकं देखील काढलेली आहेत. म्हणजे जनरली बघितलं तर एक दीडशे दोनशे पानांचं पुस्तक देखील काहींनी यावरती काढलेलं आहे. सो ते तेवढं वाचण्याची गरज नाही. मी म्हणतो स्मार्ट वर्क करा. जास्त हार्डवर्कच्या मागे लागलं तर आपल्याला जे दोन मार्क्स यायचे आहे ते देखील येणार नाही आणि आपण out of the cut off जाऊ शकतो. त्यामुळे स्मार्ट वर्क करा. जेवढं कमी वाचता येईल, जेवढा जास्त वेळा रिवाईज करता येईल तेवढं तुम्ही करू शकता. आता हो, पहिला प्रश्न म्हणजे ही पी आय बीची पी डी एफ तुम्हाला कुठून मिळेल? सो बघा, सिम्पली माझ्या टेलिग्रामला मी टाकत आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. पी आय बीची ऑफिशियल वेबसाईट देखील आहे, so you can go and download from there. तर आपण आता जास्त वेळ न घालवता डायरेक्टली आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. So let's start. बघा, पी आय बीचा हा सारांश आहे. हा सारांश मी तयार केलेला नाही, ऑफिशियल सोर्सेसने हा सारांश तयार केलेला आहे. तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचा हा सारांश आहे. आता इथे पहिल्यांदा काही हेडिंग्स दिलेले आहेत आपल्याला. त्या हेडिंग्समधून देखील आपले एखादी प्रश्न आपल्याला एक्सपेक्टेड आहे की येऊ शकतो. सो हेडिंग्स आपण वाचूया. मी ऑलरेडी हा अर्थसंकल्प तीन चार वेळा किंवा हे जे समरी आहे ती तीन चार वेळा वाचून काढलेली आहे. मला फक्त तुम्हाला आता ते एक्सप्लेन करायचं आहे. आणि जर तुम्ही असं केलं की या पी डी एफची प्रिंट घेऊन घेतली आणि ती व्हिडिओ बघताना समोर असली तर त्याचा नक्की तुम्हाला फायदा होऊ शकतो, कारण मी ज्या गोष्टी सांगतो आहे त्या जर तुम्ही अंडरलाईन केला तर तुम्हाला रिवाईज करण्यासाठी ते बेसिकली सोपं जाईल. सो बघा, पहिलं सेंटेन्स आहे, भारताचा चलन फुगवट्याचा दर खालच्या पातळीवर कायम असून स्थिर आहे आणि चार टक्क्यांच्या उद्दिष्टाच्या दिशेने अग्रेसर आहे. ओके, सिम्पल स्टेटमेंट आहे, there is nothing complex, की भारताचा जो चलन फुगवटा आहे तो दर जो आहे तो खालच्या पातळीवर कायम आहे, म्हणजे जसा चालत आलेला आहे त्याचप्रमाणे तो आहे आणि चार टक्क्याच्या उद्दिष्टाच्या दिशेने तो पुढे जाणार आहे. याचं डिटेल्स तुम्हाला पुढे मिळतील, हे फक्त हेडिंग्स आहेत की जे या समरीमध्ये सांगितलेले आहेत. पाच योजना आणि उपक्रमांशी संबंधित पंतप्रधानाचे पॅकेज दोन लाख कोटी रुपये खर्चासह पाच वर्षात चार पॉईंट एक कोटी युवकांसाठी रोजगार, कौशल्य प्रशिक्षण आणि इतर संधी सुलभ करणार. म्हणजेच काय, तर दोन लाख कोटी रुपये खर्च करणार आहे गव्हर्नमेंट येणाऱ्या पाच वर्षामध्ये आणि चार पॉईंट एक कोटी युवकांसाठी रोजगार म्हणजेच एम्प्लॉयमेंट, स्किल डेव्हलपमेंट किंवा स्किल स्किलविषयी प्रशिक्षण असेल आणि इतर संधी सुलभ करणार आहे, म्हणजे इझी वेमध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, विकसित भारत साकार करण्यासाठी अर्थसंकल्पात सर्वांसाठी पुरेशा संधी निर्माण करण्यासाठी नऊ प्राधान्यक्रमावर सातत्यपूर्ण प्रयत्नांची कल्पना मांडली आहे. बघा, अर्थसंकल्पामध्ये नेहमी हायलाईट केले जाणारे हे नऊ प्राधान्यक्रम आहे आणि हे नऊ प्राधान्यक्रम, हा जो आकडा आहे नऊ, तो तुम्हाला डायरेक्टली विचारला जाऊ शकतो की भारताच्या अर्थसंकल्पामध्ये किती प्राधान्यक्रम आहेत असं तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. तर बेसिकली ऑप्शनमध्ये नऊ असेल तर नऊच तुमचं उत्तर असायला पाहिजे. पण जर तुम्ही ओव्हरऑल बघितलं, एक मॅक्रो लेवलला बघितलं, सो तुम्हाला दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात रोजगार, कौशल्य विकास, एम एस एम ई आणि मध्यम वर्गावर विशेष भर दिलेला दिसतो. कोणकोणत्या गोष्टींवर भर भर आहे तर रोजगार, कौशल्य विकास, एम एस एम ई आणि मध्यम वर्गावर, ओके, म्हणजे मिडल क्लासवरती भर आहे. मित्रांनो, एक तुम्हाला डाऊट आला असेल की हा जर तुम्हाला इंग्रजीमध्ये वाचायचा असेल तर तुम्ही वाचू शकतात का? हो, याची पी डी एफ इंग्लिशमध्ये देखील आहे. दोघंही पी डी एफ आपल्या टेलिग्रामला तुम्हाला मिळतील, सो you can join. त्यानंतर आहे, शेतकऱ्यांना लागवडीसाठी बत्तीस शेत आणि बागायती पिकांचे अधिक उत्पादन उत्पन्न देणारे आणि हवामान अनुकूल नवीन एकशे नऊ वाण जारी करण्यात येणार आहे. म्हणजे अशा प्रकारचे काही बियाणं आहेत एकशे नऊ प्रकारची, तर ती शेतकऱ्यांना लागवडीसाठी या अर्थसंकल्पामध्ये सांगितलेलं आहे. पुढील दोन वर्षात देशभरातील एक कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेती सुरू करण्यासाठी सहाय्य पुरवणार आहेत. या वर्षासाठी कृषी आणि संलग्न क्षेत्रासाठी एक पॉईंट बावन्न लाख कोटींची तरतूद घोषित करण्यात आलेली आहे. म्हणजे जर दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प बघितला तर त्यामध्ये कृषी आणि संलग्न क्षेत्रासाठी एक पॉईंट बावन्न लाख कोटीची तरतूद आहे. एक हजार औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचा दर्जा सुधारणार आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजेच I T I, तर एक हजार I T आयचा जो क्वालिटी आहे तो सुधारणार आहे. ईशान्य प्रदेशाच्या सर्वांगीण विकासासाठी सरकार पूर्वोत्तर योजना तयार करणार आहे, ज्यामध्ये बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिसा आणि आंध्र प्रदेशचा समावेश आहे. जे काही पूर्वोदय योजना आहे ती या ईशान्य प्रदेशाच्या क्षेत्रामध्ये राबवली जाणार आहे. या अर्थसंकल्पात महिला प्रणित विकासाला चालना देण्यासाठी महिला आणि मुलींसाठी लाभदायक योजनांसाठी तीन लाख कोटींहून अधिक रकमेची तरतूद केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे.
यावर्षी ग्रामीण पायाभूत सुविधांसह ग्रामीण विकासासाठी दोन पॉईंट सहासष्ट लाख कोटींची तरतूद केलेली आहे. त्यानंतर एक महत्त्वाचं स्टेटमेंट म्हणजे मुद्रा कर्जाची मर्यादा सध्या दहा लाख रुपये होती, तर ती दहा लाख रुपयावरून वीस लाखापर्यंत वाढवली जाईल असं या अर्थसंकल्पामध्ये सांगण्यात आलं होतं. त्यानंतर येणाऱ्या पाच वर्षामध्ये एक कोटी तरुणांना पाचशे प्रमुख कंपन्यांमध्ये इंटर्नशिपच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी सरकार एक सर्वसमावेशक योजना सुरू करणार आहे. त्या योजनेचं नाव वगैरे आपल्याला कळेलच पुढे. पंतप्रधान आवास योजना शहरी दोन पॉईंट शून्य अंतर्गत एक कोटी शहरी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांच्या घरांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी दहा लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येणार आहे. पंचवीस हजार ग्रामीण वस्त्यांना सर्व प्रकारच्या हवामानात उपयुक्त कनेक्टिव्हिटी देण्यासाठी पी एम जी वायचा चौथा टप्पा सुरू करण्यात येणार आहे. P M G S Y ग्रामीण स्वराज्य योजनेचा. ओके, एक हजार कोटी रुपयांच्या उद्यम भांडवल निधीसह पुढील दहा वर्षात अंतराळ अर्थव्यवस्था पाच पटीने विस्तारण्यावर भर. कारण जर तुम्ही लेटेस्टमध्ये बघितलं तर चंद्रयान असेल, आदित्य एल वन असेल, तर या यशस्वी मोहीम भारताने राबवल्या, त्यामुळे या क्षेत्रामध्ये जो खर्च करण्याचा कल आहे भारताचा तो नक्कीच वाढलेला दिसतो. नवीन कर प्रणाली निवडण्यासाठी प्रमाणित वजावट पन्नास हजार रुपयावरून वाढवून पंच्याहत्तर हजार रुपये करण्यात आली. म्हणजे ज्यांनी न्यू टॅक्स सिस्टीम ॲडॉप्ट केलेली आहे तर त्यांच्यासाठी ही कर वजावट जी आहे ती पंच्याहत्तर हजार रुपये करण्यात आलेली आहे. कौटुंबिक निव निवृत्तीवेतनावरील वजावट पंधरा हजार रुपयेवरून पंचवीस हजार रुपये करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे नवीन अर्थव्यवस्थे नवीन व्यवस्थेअंतर्गत अठ्ठावन्न टक्क्याहून अधिक कॉर्पोरेट कर महसूल संकलन होणार आहे. वैयक्तिक प्राप्तकर भरणाऱ्यांपैकी दोन तृतीयांश लोक नवीन प्राप्तिकर व्यवस्थेकडे वळलेले आहेत. स्टार्टअप आणि गुंतवणुकीला चालना देण्यासाठी सर्व प्रकारच्या गुंतवणूकदारांसाठी एंजल टॅक्स रद्द करण्यात आला आहे. त्यानंतर परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी कॉर्पोरेट कर चाळीस टक्क्यावरून कमी करून पस्तीस टक्के केलेला आहे. इम्पॉर्टंट आहे. विविध प्रकारच्या पेमेंटवर आकारण्यात येणाऱ्या पाच टक्के टी डी एस दोन टक्के टी डी एसमध्ये विलीन केलेला आहे. जो काही टी डी एस आकारला जातो तर तो देखील कमी करण्यात आलेला आहे. अल्प आणि मध्यम उत्पन्न वर्गांना लाभ देण्यासाठी भांडवली लाभावरील सवलतीची मर्यादा वार्षिक एक पॉईंट पंचवीस लाख करण्यात आलेली आहे. X ray panels, mobile phones आणि P C B P C B एवरील सीमाशुल्क पंधरा टक्केपर्यंत कमी केले आणि सोने आणि चांदीसह मौल्य मौल्यवान धातू स्वस्त होणार असं या अर्थसंकल्पामध्ये सांगितलं होतं. बघा, पहिल्यांदा तुम्हाला या पेजवरती भाग एक दिलेला आहे. टोटल पेजेस जर तुम्ही या इकॉनॉमिक बजेटचे बघितले किंवा या समरीचे बघितले तर ते फक्त चौदा आहेत. सो या चौदा पेजेसवर बेस तुम्हाला चौदा पेजेस वाचून त्यातील जो डेटा आहे तो व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. नेक्स्ट आहे, जागतिक अर्थव्यवस्था धोरणात्मक अनिश्चिततेच्या विळख्यात असूनही भारताचा आर्थिक विकास हे अपवादात्मक उदाहरण ठरले आहे. पुढील वर्षातही अशीच प्रगती होत राहील. वित्त आणि कंपनी व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेमध्ये केंद्रीय अर्थसंकल्प सादर करताना सांगितले की जो चलन फुगवट्याचा दर आहे, जसं की आपण ऑलरेडी वर बघितलं, तर तो स्थिर आहे आणि चार टक्क्यांच्या लक्ष्याकडे मार्गक्रमण करीत आहे. बघा, अंतरिम अर्थसंकल्पामध्ये नमूद केल्यानुसार सर्वात महत्त्वाचं स्टेटमेंट आहे हे, याच्यावरतीच बेस तुम्हाला एखादा प्रश्न परीक्षेमध्ये दिसण्याची शक्यता आहे.
अंतरिम अर्थसंकल्पात नमूद केल्याप्रमाणे गरीब, महिला, युवा आणि अन्नदाता म्हणजे शेतकरी या चार प्रमुख घटकांवर लक्ष केंद्रित केलेले आहे. गरीब, त्यानंतर महिला, त्यानंतर युवा आणि अन्नदाता, अशा प्रकारे हे चार फोकस पॉईंट आहे या अर्थसंकल्पामध्ये. त्यानंतर अर्थसंकल्पाची कॉन्सेप्ट, तर संकल्पना विशद करताना निर्मला सीतारामन म्हणाल्या की संपूर्ण वर्ष आणि त्यापुढील काळासाठी अर्थसंकल्पात आम्ही विशेषतः रोजगार, कौशल्य, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग म्हणजे एम एस एम ई तसेच मध्यम वर्गावर लक्ष केंद्रित केलेले आहे. त्यांनी चार पॉईंट एक कोटी तरुणांना रोजगार, कौशल्य आणि इतर संधी उपलब्ध करून देण्यासाठी येत्या पाच वर्षाच्या कालावधीसाठी दोन लाख कोटी केंद्रीय खर्चासह पाच योजना आणि उपक्रमांचे पंतप्रधान पॅकेज जाहीर केले. यावर्षी शिक्षण, रोजगार आणि कौशल्यासाठी एक पॉईंट अठ्ठेचाळीस लाख कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. शिक्षण, रोजगार आणि कौशल्यासाठी एक पॉईंट अठ्ठेचाळीस लाख आहे, एवढं लक्षात ठेवा. बघा, इथे तुम्हाला दिसेल एक इमेज आहे, त्या इमेजमध्ये you can see the union budget आणि इथं वित्त मंत्रालयावर लिहिलेलं आहे. पी आय बीद्वारा हा फोटो रिलीज केलेला आहे. इथं लिहिलेलं आहे skilling and other opportunities for four point one crore youth over a five year period with a central outlay of two lakh crore. Okay, एक पॉईंट अठ्ठेचाळीस लाख कोटींची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये आहे. पुढे आहे बघा बजेटमध्ये जे प्राधान्यक्रम आहेत ते एकूण सांगितलं मी तुम्हाला की नऊ प्राधान्यक्रम या आपल्या बजेटमध्ये होते, तर ते नऊ प्राधान्यक्रम इथे आपल्याला डिटेलमध्ये बघायचे आहे, ते कोणकोणते आहेत व त्याच्याविषयी इन डिटेल माहिती. अर्थमंत्र्यांनी सांगितले की विकसित भारताचा पाठपुरावा करण्याच्या दृष्टीने सर्वांसाठी पुरेशा संधी निर्माण व्हाव्यात याकरता अर्थसंकल्पात नऊ प्राधान्यक्रम आहे. त्यामध्ये पहिला आहे बघा शेतीमधील उत्पादकता आणि लवचिकता, रोजगार आणि कौशल्य, सर्वसमावेशक मनुष्यबळ विकास आणि सामाजिक न्याय, उत्पादन आणि सेवा, शहरी विकास, ऊर्जा सुविधा, पायाभूत सुविधा, नवोपक्रम म्हणजेच आणि पुढच्या पिढीतील सुधारणा. इथे बजेट प्रायोरिटीज तुम्हाला इंग्लिशमध्ये देखील वाचता येतील. Productivity and resilience in agriculture, employment and skilling, inclusive human resource development and social justice, manufacturing and services, urban development, energy security, infrastructure, innovation, research and development, next generation reforms. तर अशा प्रकारचे या नऊ प्रायोरिटी सेक्टर्स आहेत, प्राधान्यक्रम आहेत. त्यातील पहिला आता आपण बघूया की कृषी क्षेत्रासाठी नेमक्या काय तरतुदी या बजेटमध्ये आहेत, याची आपल्याला एक समरी बघायची आहे. कृषी क्षेत्रातील उत्पादकता आणि लवचिकता. उत्पादकता वाढवण्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी सरकार कृषी संशोधन प्रकल्पांचा सर्वसमावेशक आढावा घेणार असल्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. बघा, हे स्टेटमेंट खूप वेळा रिपीट झालेलं आहे, त्यामुळे खूप महत्त्वाचं आहे. बत्तीस शेती आणि बागायती पिकांच्या नवीन एकशे नऊ उच्च उत्पादक आणि हवामान प्रतिरोधक जाती शेतकऱ्यांच्या लागवडीसाठी उपलब्ध करण्यात येणार आहे. म्हणजे एकशे नऊ प्रकारच्या बियाण्यांची निर्मिती करण्यात येणार आहे. बत्तीस बागायती पिकांच्या किंवा शेती पिकांच्या लागवडीसाठी. ओके, सो इथे बघू शकतात productivity and resilience in agriculture, priority sector one आहे शेती. शेतीला पहिल्यांदा प्रायोरिटी दिलेली आहे. एक पॉईंट बावन्न lakh crore allotted for agriculture and allied sector. एकशे नऊ high yielding and climate resilient varieties of thirty two field and horticultural crops to be release for the cultivation of farmers. Okay, एकशे नऊ या जाती विकसित केल्या जाणार आहेत. पुढील दोन वर्षात देशभरातील एक कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेती करण्यास सुरुवात करता येईल या दृष्टीने प्रमाणपत्र आणि ब्रँडिंगद्वारे सहाय्य केले जाणार आहे. गरजावर आधारित दहा हजार जैविक निविष्ठा संसाधन केंद्रे स्थापित करण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे कडधान्य आणि तेलबियांमध्ये स्वयंपूर्णता प्राप्त करण्यासाठी सरकार त्यांचे उत्पादन, साठवण, विपणन मजबूत करेल आणि मोहरी, भुईमुंग, तीळ, सोयाबीन आणि सूर्यफूल या तेलबियांसाठी आत्मनिर्भरता साध्य करेल. म्हणजेच भारत हा या बियांच्या उत्पादनामध्ये आत्मनिर्भर व्हायला पाहिजे अशी सरकारची योजना आहे. शेतकरी आणि त्यांच्या जमिनीच्या सुरक्षेसाठी केंद्र सरकार राज्यांशी भागीदारी करून तीन वर्षामध्ये कृषी क्षेत्रात डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा म्हणजे डी पी आय लागू करण्याचा प्रयत्न करणार आहे. यावर्षी कृषी आणि संलग्न क्षेत्रासाठी एक पॉईंट बावन्न लाख कोटींची तरतूद केलेली आहे. बघा इथे priority sector one productivity आणि रेझिलन्स इन ॲग्रिकल्चर जे आपण इथं बघितलं वर तेच इथे दिलेलं आहे. Digital public infra infrastructure, digital crop survey for for kharif using D P I to be taken up in चारशे जिल्हे, म्हणजे चारशे जिल्ह्यांमध्ये हे सर्वे वगैरे होणार आहेत. Issuance of Jansamarth based Kisan credit card to be enabled in five state. Jansamarth Kisan credit card जे आहे ते पाच राज्यांमध्ये सुरू होणार आहेत. Financial support for setting up a network of nuclear breeding centres for shrimp brood broodstock to be provided. Okay, next आहे national cooperation policy to be frame with an objective fast tracking growth and rural economy and generation of employment opportunities. म्हणजे शेतीमध्येच रुरल इकॉनॉमी चांगली झाली पाहिजे आणि एम्प्लॉयमेंट जनरेट झाली पाहिजे याचा प्रयत्न या अर्थसंकल्पामध्ये केलेला आहे. दुसरा प्राधान्यक्रम आहे मित्रांनो रोजगार आणि कौशल्य. अर्थमंत्र्यांनी सांगितले की पंतप्रधानाचा पॅकेजचा भाग म्हणून रोजगार आधारित प्रोत्साहनासाठी तीन योजना राबवणार आहे. या योजना प्रथमच काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि कर्मचारी आणि नियोक्ते यांना पाठिंबा देण्यासाठी असतील. सो सेकंड प्रायोरिटी सेक्टर आहे या नऊपैकी एम्प्लॉयमेंट अँड स्किलिंग. तर यामध्ये तीन प्राईम मिनिस्टरचं पॅकेज आहे, तीन स्कीमचं. यामध्ये स्कीम आहे first timers, direct benefit transfer of one month salary in three installment up to पंधरा हजार to first time employees register in E P F O. P F ओमध्ये जे काही रजिस्टर्ड कॅन्डिडेट असतील किंवा जे काही रजिस्टर्ड एम्प्लॉयर असतील तर त्यांना पंधरा हजार रुपयापर्यंत तीन तीन इन्स्टॉलमध्ये एका महिन्याची सॅलरी मिळणार आहे. त्यानंतर स्कीम बी आहे job creation in manufacturing. Scheme C आहे सपोर्ट टू एम्प्लॉयर्स.
सरकार उद्योग समूहांच्या सहकार्याने कामकाजी महिलांसाठी वसतिगृहे स्थापन करून पाळणाघरांची सुविधा उपलब्ध करून श्रमशक्तीमधील महिलांचा अधिक सहभाग सुनिश्चित करणार आहे या माध्यमातून. बघा, skilling programme and upgradation of industrial training institute म्हणजे I T आयचं स्किलिंग होणार आहे. एक हजार I T आयज यामध्ये समावेश आहे आणि आउटकमवरती फोकस असणार आहे, क्वालिटीवरती फोकस असणार आहे. स्टेट्स आणि इंडस्ट्रीमध्ये कोलॅबरेशन यामध्ये होणार आहे. बारा month Prime Minister's internship with monthly allowance of five thousand, म्हणजे जर इंटर्नशिप केली तर बारा महिन्यासाठी एक स्टायपेंड पाच हजार रुपये या प्राईम मिनिस्टरच्या इंटर्नशिपचं असणार आहे. कौशल्य कार्यक्रमांचा संदर्भ देत वित्तमंत्र्यांनी राज्य सरकारे आणि उद्योग यांच्या सहकार्याने कौशल्य निर्मितीसाठी पॅकेज अंतर्गत चौथी योजना म्हणून नवीन केंद्र पुरस्कृत योजना जाहीर केली. पाच वर्षाच्या कालावधीत वीस लाख तरुणांना कुशल बनवले जाईल, म्हणजे स्किल दिल्या जाईल आणि या स्किलच्या माध्यमातून एक हजार औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचा दर्जा हब आणि स्पोक व्यवस्थांमध्ये उंचावला जाईल. बेसिकली I T आयचं डेव्हलपमेंट करणे यामध्ये इन्क्लुडेड आहे. सात पॉईंट पाच लाखपर्यंतचे कर्ज सुलभ करण्यासाठी सरकार प्रोत्साहिता निधीच्या हमीसह मॉडेल कौशल्य कर्ज योजनेत सुधारणा केली जाईल. यामुळे दरवर्षी पंचवीस हजार विद्यार्थ्यांना मदत होईल अशी अपेक्षा आहे, असेही त्यांनी जाहीर केले. सरकारी योजना आणि धोरणांतर्गत कोणत्याही लाभासाठी पात्र नसलेल्या तरुणांना मदत करण्यासाठी देशांतर्गत संस्थांमध्ये उच्च शिक्षणासाठी दहा लाखापर्यंतच्या कर्जासाठी आर्थिक मदत करण्याचे या अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलेले आहे. आणि याच्यासाठी दरवर्षी एक लाख विद्यार्थ्यांना कर्जाच्या रकमेच्या तीन टक्के वार्षिक व्याज सवलतीसाठी ई वाउचर थेट दिले जाणार आहेत. एम्प्लॉयमेंट अँड स्किलिंग संबंधीच हे इथे दिलेलं आहे. मॉडेल स्किल लोन स्कीम जी आहे ती लोन्स अप टू साडेसात लाख तुम्हाला लोन्स मिळणार आहे. नेक्स्ट आहे पाद प्राधान्यक्रम तिसरा, यामध्ये आहे सर्वसमावेशक मानव संसाधन विकास आणि सामाजिक न्याय, म्हणजे सोशल जस्टिस आणि ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट. दृष्टिकोनाबाबत बोलताना वित्तमंत्र्यांनी कारागीर, हस्तकलाकार, बचत गट, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच नवीन महिला नवउद्योजक ज्या आहेत आणि फेरीवाले आहेत यांना आर्थिक सहकार्य समर्थन देण्यासाठी पंतप्रधान विश्वकर्मा, पंतप्रधान स्वनिधी, राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका मोहिमा आणि स्टँडअप इंडिया या योजनांची अंमलबजावणी करण्याला गती दिली जाईल. यावरच भर या प्राधान्यक्रम तिसऱ्याचा असणार आहे. पूर्वोदय राज्ये म्हणजे यामध्ये बिहार, झारखंड असेल, पश्चिम बंगाल, ओडिसा आणि आंध्र प्रदेशचा समावेश असलेल्या देशांच्या पूर्वेकडील प्रदेशांच्या सर्वांगीण विकासासाठी सरकार पूर्वोदय ही पूर्वोदय ही एक योजना राबवणार आहे. यामध्ये ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट असेल, काही इन्फ्रास्ट्रक्चर बिल्डिंग असेल आणि काही इकॉनॉमिक संधी त्यांच्यासाठी निर्माण करणे याचा समावेश आहे. कारण तुम्ही जर बघितलं जे पूर्वोत्तर राज्य आहे तर त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात अनएम्प्लॉयमेंट असेल किंवा बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर नसतं आणि ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट देखील तिथे कमी असतं, त्यामुळेच पूर्वोदय ही योजना राबवली जाणार आहे.
नेक्स्ट आहे पंतप्रधान आदिवासी उन्नत ग्राम अभियान. हे अभियान कशाविषयी आहे ते बघूया. आदिवासी समुदायांची सामाजिक आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी पंतप्रधान आदिवासी उन्नत ग्राम अभियान राबवले जाणार आहे. आदिवासी बहुल गावांमध्ये म्हणजे जेथे जास्त प्रमाणावर आदिवासी आहे आणि आकांक्षी जिल्ह्यातील आदिवासी कुटुंबासाठी संपृक्त उपलब्धतेचा अंगीकार करून सरकार पंतप्रधान आदिवासी अभियान जे आहे ते सुरू करणार आहे आणि या अभियानात त्रेसष्ट हजार गावांचा समावेश अस-, असणार आहे. त्यामुळे सुमारे पाच कोटी आदिवासींना लाभ मिळणार आहे. सो इथे बघू शकता तुम्ही प्रधानमंत्री जनजातीय उन्नत ग्राम अभियान, याच्यामध्ये over eighty three thousand villages benefiting five crore tribal people म्हणजे सिक्स्टी थ्री थाउजंड आहेत. सो त्रेसष्ट हजारापेक्षा जास्त गावांमधील पाच करोड जे आदिवासी लोक आहेत त्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. बँकिंग सेवांचा विस्तार केला जाणार आहे. एक इथं वाक्य आहे बघा, हे भारतीय टपाल पेमेंट बँकेच्या शंभरहून अधिक शाखा सुरू करण्यात येणार आहेत. कुठे तर देशाच्या ईशान्य भागामध्ये. एक कोणत्या तरी परीक्षेमध्ये हा क्वेश्चन देखील येऊन गेलेला आहे. शंभरहून अधिक शाखा म्हणजे किती शाखा पोस्ट पेमेंट बँकच्या किंवा टपाल बँकेच्या ईशान्य भागामध्ये सुरू करण्यात येणार आहे, तर शंभर आहेत. नेक्स्ट आहे, यावर्षी ग्रामीण पायाभूत सुविधांसह ग्रामीण विकासासाठी दोन पॉईंट सहासष्ट लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, अ, असे त्यांनी सांगितले. सो बघा, inclusive human resource development third point जो आहे त्याच्या संबंधित या चार्टमध्ये तुम्हाला जी आपण माहिती बघितली ती दिलेली आहे. प्राधान्य चार आहे उत्पादन आणि सेवा, सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योजक उद्योगांच्या जाहिरातीसाठी समर्थन, म्हणजे जे एम एस एम ई आहे एम एस एम ईसाठी फुल सपोर्ट इथे गव्हर्नमेंटचा आहे. या अर्थसंकल्पात एम एस एम ई आणि उत्पादन विशेषतः कामगार केंद्रित उत्पादनावर विशेष लक्ष देण्यात आले आहे असे निर्मला सीतारामन यांनी सांगितले. जेव्हा कर्जाची रक्कम मोठी असेल तेव्हा स्वतंत्रपणे स्थापन केलेल्या स्ववित्त पुरवठा हमी निधी प्रत्येक अर्जदाराला शंभर कोटी रुपयापर्यंतचे हमी संरक्षण प्रदान करेल. त्याचप्रमाणे सार्वजनिक क्षेत्रातील लघु बँका ज्या आहेत, सूक्ष्म बँका आहेत, लघु बँका आहेत आणि मध्यम उद्योगांना पत देण्यासाठी, म्हणजेच ज्या बँक्स आहेत त्या सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योगांना पैसे देण्यासाठी बाह्य मूल्यांकनावर अवलंबून न राहता त्यांचे मूल्यांकन करण्याची स्वतःची क्षमता विकसित करतील. सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योगांना त्यांच्या तणावाच्या काळात बँकेकडून मिळणारी पत चालू ठेवण्यासाठी एक नवीन यंत्रणा वित्तमंत्र्यांनी जाहीर केली. ते त्यानंतर आहे मुद्रा कर्ज. ज्या उद्योजकांना तरुण श्रेणी अंतर्गत पूर्वी कर्ज घेतले आणि बघा जे मुद्रा लोन आहे ते शिशु आणि तरुण या गटांमध्ये मिळतं, तर यशस्वीरित्या त्यांची परतफेड केलेली आहे अशा लोकांसाठी मुद्रा कर कर्जाची मर्यादा दहा लाख रुपयावरून वीस लाख रुपये करण्यात येणार आहे किंवा वाढवली जाणार आहे.
ज्यांचं जे लोन आहे ते रिपेमेंट व्यवस्थित झालेलं आहे तर त्यांनाच ही मर्यादा जी आहे ती वाढवली आहे. नेक्स्ट आहे अन्न विकिरण गुणवत्ता आणि सुरक्षितता चाचणीसाठी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग. हा पॉईंट एवढा महत्त्वाचा नाही. नेक्स्ट जाऊया आपण सर्वोत्कृष्ट कंपन्यांमध्ये उमेदवारी प्रशिक्षण. पंतप्रधान पॅकेज अंतर्गत पाचवी योजना म्हणून सरकार आगामी पाच वर्षात एक कोटी तरुणांना पाचशे सर्वोत्कृष्ट कंपन्यांमध्ये उमेदवारी प्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यासाठी एक व्यापक योजना सुरू करण्यात आहेत करणार आहेत असे देखील वित्तमंत्र्यांनी सांगितले. Manufacturing and services M S M Es. त्यानंतर पुढचा प्राधान्यक्रम आहे पाचवा, तो म्हणजे शहरी विकास. तर या प्राधान्यक्रमामध्ये काय काय डिटेल्स आहेत ते आपण बघूया. त्यामध्ये पहिला आहे शहरी गृहनिर्माण. पंतप्रधान आवास योजना शहरी भाग दोन पॉईंट ओ अंतर्गत एक कोटी शहरी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांच्या घरांच्या गरजा दहा लाख कोटी रुपये गुंतवणूक करून पूर्ण केली जाईल. यामध्ये पुढील पाच वर्षात दोन पॉईंट दोन लाख कोटी रुपयांची केंद्रीय मदत समाविष्ट असेल. आता बघा, सर्वच आकडेवारी किंवा सर्व जो डेटा आहे तो पाठ करण्याची गरज नाही. फक्त एक लक्षात ठेवायचं की पंतप्रधान आवास शहरी योजनेचा भाग दोन पॉईंट ओ सुरू करण्यात येईल आणि त्यामध्ये एक कोटी शहरी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांच्या घरांच्या गरज गरजांसाठी दहा लाख कोटी रुपये गुंतवणूक करणार आहे गव्हर्नमेंट. ओके, नेक्स्ट आहे पाणी पुरवठा आणि स्वच्छता. केंद्र सरकार, राज्य सरकारे आणि बहुपक्षीय विकास बँकांच्या भागीदारीत बँक करण्यायोग्य प्रकल्पांद्वारे द शंभर मोठ्या शहरांसाठी पाणी पुरवठा, सांडपाणी प्रक्रिया तसेच घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प आणि सेवांना प्रोत्साहन देणार आहे. पी एम स्वनिधी तुम्हाला माहीत असेल, पी एम स्वनिधी योजना ड्युरिंग लॉकडाऊन लॉन्च करण्यात आली होती. तर या योजनेमध्ये काय आहे बघा, फेरीवाल्यांचे राहणीमान उंचवण्यासाठी असलेला पी एम स्वनिधी योजनेच्या यशावर आधारावर सरकारने पुढील पाच वर्षात निवडक शहरांमध्ये शंभर साप्ताहिक हाट किंवा स्ट्रीट फूड हब विकसित करण्यासाठी दरवर्षी पाठबळ देणारी योजना आखल्याचेही त्यांनी नमूद केलेले आहे. सो इथे अर्बन डेव्हलपमेंटमध्ये तुम्ही बघू शकता सिटीज ॲज ग्रोथ हब. तर या व्हिडिओमध्ये आपण एकूण पाच प्राधान्यक्रम बघितलेले आहे. जे पुढचे चार आहे ते आपण पार्ट टूमध्ये बघूया, because हा व्हिडिओ खूप लाँग होईल जर आपण यामध्येच ते कव्हर केले तर. सो नेक्स्ट व्हिडिओ लवकरच तुमच्यासाठी येईल, इथे अपलोड होईल. आजच्या व्हिडिओसाठी एवढेच. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching.